नमस्कार. बालभारती कथा विश्व, इयत्ता पाचवीतील छान अशी कविता माझ्या पाठच्या बहिणी. माझ्या पाठच्या बहिणी, तुझ्या संगती सोबती आठवणी पालवती शैशवांच्या. तुझ्या संगती सोबती मज माहेर भेटले आणि मनात दाटले काहीतरी. गडे आलीस पाहुणी ग्रीष्मी झुळूक वाऱ्यांची, आसवल्या मानसाची तृप्ती झाली. आज भिन्न तुझे गाव तसे तुझे माझे नाव, परी हृदयीचा भाव तोच राही. बाळपणाची ममता आंबा पाडाचा मधुर, अजूनही जिव्हेवर रुची त्याची. तुझे माझे घरकुल उभे अजून माहेरी, जणू पऱ्यांची नगरी शोभिवंत. तुझे दाट मऊ केस विंचरले माझे हाती, सुवासिक त्यांची स्मृती अजूनही. तुझ्या संगती सोबती भांडलेही कितीकदा, वाढे भांडून ममता पटे आज. चार दिवस बोललो आठवणी उजळीत, चिंचावळे चाखीत शैशवींचे. चार दिवस हिंडलो वेश सारखा करुणी, पुन्हा कुणीही बहिणी ओळखाव्या. चार दिवस विसरलो तुम्ही माता नि गृहिणी, विनोदाने हुंडपणी बोलताना. तुझी माझी ग ममता वेळ गोड पहाटेची, मना तजेला द्यायची निरंतर. घरी निघाली पाहुणी टाळते मी तुझी दृष्टी, वाटे अवेळीच वृष्टी होईल की. छान अशी कविता माझ्या पाठची बहीण. येथे कवीने आपल्या बहिणीविषयीचे वर्णन केले आहे. बहीण लहान असताना तिच्यासोबत खेळणं, बागडणं, तिच्यासोबत भांडणं, तिला प्रेमाने जवळ घेणं, तिचे केस विंचरणं, तिची गंमत करणं, हे सगळं कवीला, कवयित्रीला ह्या कवितेत दाखवून द्यायचे आहे, आठवत आहे आणि ते इथे दाखवून द्यायचे आहे. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.